Agro solutions मध्ये मी विनोद पवार आपलं सर्व शेतकरी बांधवांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, ही जी नवीन व्हरायटी आहे, नवीन लागवड आहे, जानेवारी महिन्यामध्ये हिची लागवड झाली आहे आणि हा जो आहे तर पी डी एन पंधरा झिरो सहा आणि पडेगाव ऊस संशोधन केंद्र यांनी तयार केलेलं आहे हे जे ऊसाचं वाण आहे. तर शेतकरी मित्रांनो, ह्या ऊसाची खूबी अशी आहे की ह्या ऊसाला जो आहे तर तुम्ही याचा रंग बघू शकता, थोडासा चॉकलेटी आहे आणि ऊसाची जाडी बघू शकता, जाडी एक समान आहे थोडंसं. आणि कुठल्याही म्हणजे तिन्ही हंगामा लागवडीसाठी ही जी वाण आहे तर हे वाण एकदम जबरदस्त आहे. त्यानंतर याच्या जे पानाचं जे कु हे आहे तर याला कूस अजिबात नाही शेतकरी मित्रांनो, म्हणजे इथं काटे हे याला अजिबात नाही. ऊसाची गुणवत्ता बघितली, फुटवा आणि एक समान जाडी आहे, एक समान जाडी. आणि शेतकरी मित्रांनो, ही जी व्हरायटी आहे तर ही दोनशे पासष्ट या व्हरायटीची क्रॉसिंग केलेली ही जे वाण आहे, पाण्याचं ताडण स सहन करतं. फुटवा बघितला तर फुटवा ही चांगले आणि एक समान जाडी असल्यामुळे ऊसाचा जो आहे तर उतारा आपल्याला बऱ्यापैकी मिळतो. शेतकरी मित्रांनो, याची हाईट वगैरे बघितल्या सध्या हा जानेवारी जानेवारीनं आता हा चालू आहे ऑक्टोंबर, म्हणजे जवळपास बघा तुम्ही जानेवारी ते ऑक्टोंबरची आ आलो आलो नऊ महिने जेमतेम ह्या ऊसाच्या प्लॉटला झालेला आहे. शेतकरी मित्रांनो, ऊस हा पूर्ण उभार आहे आणि कांडी संख्या जर बघितली सध्या तर वीस वीस ते बावीस बावीस कांडी संख्या या ऊसाची आपल्याला बघायला मिळते. जबरदस्त असे उत्कृष्ट असं हे वाण आहे आणि आता आपल्याला हे बघायला मिळेल सध्या त्याच्यावरती पाणी सुरू आहे. ही व्हरायटी पी डी एन पंधरा झिरो सहा ही व्हरायटी आहे शेतकरी मित्रांनो, पडेगाव ऊस संशोधन केंद्र.